मेथीची भाजी आपण नेहमी करतो पण ती सुकी करतो. आज आपण अशी मस्त मेथीची भाजी करणार आहोत की ती सर्वांना खूपच आवडेल. तर त्यासाठी एक गड्डी मेथी मी इथे व्यवस्थित निवडून पाण्याखाली स्वच्छ धुवून घेतली आहे. मेथी निवडताना नेहमी फक्त पानाचा भाग घ्यायचा नाही तर त्याबरोबर थोडासा देठाचा भाग घ्यायचा, त्यामुळे भाजी टेस्टला खूप छान लागते. त्याचबरोबर इथे आपल्याला लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत. या भाज्यासाठी लसणाच्या पाकळ्या जरा जास्त प्रमाणात लागतात, त्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. तर इथे गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातले आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण खलबत्त्यामध्ये चेचलेलं लसूण घालायचं आहे. आता वाटीमध्ये मी जेवढा लसूण दाखवला होता त्यातील थोडासा लसूण मी खलबत्त्यामध्ये चेचून घेतला आहे आणि तेलात घातला आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि अशा प्रकारे एक सेकंदासाठी लसूण भाजल्यानंतर यामध्ये आपण फक्त एक चिमटभर हिंग पावडर घालणार आहोत. हिंग पावडर घातल्यानंतर लगेच आपण यामध्ये स्वच्छ धुतलेली मेथी घालून घ्यायची आहे. मेथीमधील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे, नाहीतर भाजी शिजताना त्यामध्ये खूप पाणी राहतं. त्यासाठी व्यवस्थित पाणी काढून त्यातील पाणी निथळून घेऊन आपण यामध्ये भाजी घालणार आहोत. तर मेथीची भाजी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये ही मेथी भाजून तयार होते. आपण तेलामध्ये परतत आहोत कारण भाजीचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाण्यासाठी आपण तेलामध्ये थोडंसं परतलं आहे. अगदी दोन चिमट मीठ यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ही भाजी अजिबात चिरून करायची नाही, मेथीची पाने आहेत तशी डायरेक्ट मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये, अशाच प्रकारे तेलामध्ये ही भाजायची आहे. मेथीची भाजी करताना कधीही ती चिरून करायची नाही, नाहीतर मेथीचा कडवटपणा त्यामध्ये उतरतो. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित भाजून झाल्यावर हे आपण काढून घेऊ. गॅसवर परत कढई ठेवू गरम करण्यासाठी, तोपर्यंत आपण एक मिश्रण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी छोटी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. इथे तुम्ही डायरेक्ट भाजलेले शेंगदाणे घातलात तरी देखील चालेल, फक्त अर्धी वाटीचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी इथे मी फुटाण्याची डाळ घेतली आहे. जर फुटाण्याची डाळ तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे बेसन म्हणजेच डाळीचं पीठ वापरू शकता. आता यामध्ये दोन चमचे आपण तीळ घालणार आहोत. तीळ घातल्यानंतर हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, हे असंच मिक्सरला फिरून घ्यायचं, एकदम फाईन पावडर याची तयार होते. तर अशा प्रकारे याची एकदम फाईन पावडर तयार झाली आहे. हे आपण साईडला ठेवू. गॅसवर कढई ठेवली होती ती गरम झाली आहे. यामध्ये आता आपण चार ते पाच चमचे तेलाचा वापर करणार आहोत. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धे चमचे जिरे घालू. जिरे घातल्यानंतर जिरे चांगले तडतडले की मग आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. माझ्याकडे जे लसूण होतं ते एकदम बारीक होतं आणि अशाच बारीक लसणाचा इथे वापर केला जातो. जर तुमच्याकडे बारीक लसूण नसेल आणि मोठा असेल तर तुम्ही त्याचे मोठे मोठे तुकडे करून इथे वापरू शकता. लसूण चांगलं भाजल्यानंतर आपण त्यामध्ये चार लाल मिरच्या घातल्या आहेत, सुक्या लाल मिरच्या. एक मीडियम साईजचा कांदा यामध्ये बारीक चिरून घातलेला आहे. एक सेकंदासाठी कांदा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो घालू.
टोमॅटो घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यामध्ये भाजीसाठी जितकं लागणार आहे म्हणजेच अर्धा चमचे मीठ आपण इथे लगेच मिक्स करणार आहोत. कारण टोमॅटो घातल्यानंतर लगेच मीठ टाकलं की टोमॅटो पटकन शिजतात आणि कांदा देखील सॉफ्ट होतो. तर आता मी गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवली आहे आणि हे एकसारखं मिक्स करत भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण काही बेसिकचे आपले घरातले मसाले असतात त्यांचा वापर करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक चमचा लाल तिखट घालत आहे. लाल तिखट घातल्यानंतर आपण यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा धने जिरे पावडर घालायची आहे. धने जिरे पावडर दोन्हीही मी मिक्स केले आहे, त्यामुळे दोन्हीचे मिळून अर्धा चमचा मी ते वापर केला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता ज्या पावडर आपण तयार करून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ती यामध्ये घालून घेणार आहोत. पावडर यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटासाठी फक्त हे भाजायचं आहे, कारण मिक्सरमध्ये जेव्हा आपण डाळ, शेंगदाण्याचं कूट आणि तीळ बारीक केलं तेव्हा ते तिन्ही भाजलेलेच होते, त्यामुळे इथे भाजण्यासाठी वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी वापरत आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी मिक्स करायचा आणि गॅसची फ्लेम मोठीच आहे. अशा प्रकारे एकसारखं मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे त्याच्यात कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळी होणार नाहीत. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर जी मेथीची भाजी आपण तयार करून घेतली होती ती मेथीची भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे. जास्त मसाल्यांचा वापर न करता देखील ही भाजी टेस्टला खूपच छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. घरात जर लहान मुले असतील तर त्यांना देखील खूप आवडेल ही भाजी. तर अशा प्रकारे मेथी घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आता लो करायची आहे आणि याच्यावरती प्लेट झाकून आपल्याला हे पाच मिनटं मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, याला साईडने तेल सुटण्यास मदत होईल आणि जेव्हा याला साईडने तेल सुटेल तेव्हा ही भाजी एकदम परफेक्ट रेडी झाली असेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. याच्यावरती प्लेट झाकू आणि पाच मिनिटासाठी छान वाफ घेऊ याला. आता पाच मिनिट झाले, प्लेट काढून पाहू आपण. एकदम परफेक्ट साईडने तेल सुटले आहे याला आणि एकदम परफेक्ट अशी भाजी ही रेडी झाली आहे. मी तुम्हाला चमच्यामध्ये घेऊन दाखवते, तुम्ही पाहू शकता. पाहता क्षणी खावीशी वाटेल इतकी मस्त अशी ही भाजी रेडी झाली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आता ही तुम्ही रोटी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, राईस कशाबरोबर देखील खाऊ शकता. पळीमध्ये मी एक चमचा तेल घेतला आहे अगदी कडकडीत गरम करून आणि त्याच्यामध्ये थोडंसं तिखट घालून त्याचा मी तडका दिला आहे. तडका ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवा असेल तर देऊ शकता, नाही दिला तरीसुद्धा भाजी टेस्टला अतिशय छान लागते. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि अशा प्रकारे आपली घरच्या घरी हॉटेल स्टाईल लसुणी मेथीची भाजी तयार झाली आहे. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. परत भेटू पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.